नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. शिस्ते येथे स्वामी समर्थांच्या मठात भक्ताच्या मेळाव्यात साकार झाला प्रकट दिन सोहळा. स्वामी नामात दंगली भक्तमंडळी. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजू पेडणेकर यांनी. श्रीवर्धन तालुक्यातील शिस्ते गावामध्ये श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रकट दिन सोहळ्यामध्ये स्वामी समर्थ मठात पहाटे 5 वाजल्यापासूनच स्वामी समर्थांच्या मूर्तीला दुग्धस्नान घालून विधिवतपणे पूजा करण्यात आली. यावेळी सामूहिक पारायण पठण करण्यात आलं. उपस्थित भक्तमंडळी नामस्मरणात दंग झाली होती. स्वामी समर्थाची सामुदायिक महाआरती सुद्धा करण्यात आली. शिस्तेगावच्या परिसरातील स्वामी भक्तांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली आणि त्याचप्रमाणे सर्व स्वामी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शिस्तेगावच्या अक्कलकोट स्वामी समर्थांच्या मठाचे मठाधिपती श्री अरुण काका गुरुजी, त्यांच्या सर्व सहकारी, स्वामी भक्त मंडळी, महिला भगिनी यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.